ए झिपडा, ए तुझ्या आवडा ह्याच्या डाव बारक्या आवडा
अरे भाऊ काय खेळायला मला बी घ्या की रे मायला.
लपाछपी खेळा. हा, डाव घ्यावं लागते.
ए, असं कसं राहते का भाऊ? कन्या खिचडी तर करा की. आले आल्या माझ्या दारात अरे भाऊ घ्या रे, घ्या घ्या.
ए नका जा मग, ए जा रे तू डाव घेऊन ये, जा. हा, मग डाव घेऊन ये मग जा.
भाऊ, एक बार खिचड्यात करा की.
नाही नाही नाही, जा तिकडे जा मग. डाव घ्यायचे का?
मला घेतो काय करा मग तुझे नवे आले.
तर मग चल डाव घे चल.
मला लई सुट्टी केली तुम्ही इकडल्या गल्ला येऊच नाही लागतंय.
जा डाव घे. ए, चला चला लपा चला चला.
शंभर म्हणजे का नाही आला शंभर. दुसरा डाव घेत नाही, कोणाच्या बापाला भेट नाही रे. एक दोन तीन चार पाच सात शंभर आलो रे. आई, मला पोरं कोण्या गल्लीला गेले असतील? त्या इकडे गेले असतील वाटले बहुतेक, इकडे गेले असतील. बाबा दिसायला त्या बाबाला विचारू, म्हातारा माणूस गल्लीला बाळ पडणार. बाबा पोरं कुठे गेले? पोरं पोरं कुठे गेले? पोरं ते पळत आलते बघा, कुणीकडे गेलेत? इकडे गेलेत का? बरोबर.
आला शाय बाबा, ते बाबा सांगते का रे?
सांग ना सांग ना बाबा इमानदार आहे.
अरे ती दुसऱ्या विचारायला की सांगते वाटाले.
आलं का बाबा?
आयला बाबानं सांगले की ते आता.
बघले आता.
पळा पळा
ते सुकाळीचे जाऊन जाऊन कुठे जाणार आहेत? हे ऋषी आहे, लपा झपणीचा किंग आहे. मला गणित का दोन मिनिटाच्या आधी सगळ्या हुसकून काढतो मी बघा. आता इकडे जाणार आहे त्याने, कुठे जाणार आहे? ह्याच गलीला गेले. आईला पहिली इथं नाही सुकाळीचे. बाबांना तर म्हणलं आता इथं लपले, जाऊन जाऊन कुठे जाणार आहेत? पुढे गेले असतील की नकर पुढे जाऊन बघतो आता मी.
आलो का बघतो, आलो का? नाही नाही कळत नाही. हे सुकाळ माझ्याच मागे येणार जाय जा तिकडे शाळा.
भाऊ बघू दे की काय वादे.
नाही शिर शिर माहिती शिर ये शिर.
कर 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 कर.
काय इकडे ना आगावात बोलतो काय तिकडे ना माया मागे का जा तिकडे सुकाळच्या.
भाऊ तूच म्हणलास की शिर.
आता तू आहेस का तिकडे?
कुठे जाऊ?
त्या बुर्जाच्या टोकावर जाऊन बस.
गेले नुसते.
जा तिकडे असं काय ते म्हणे.
लय भूक लागली, घरला दोघं जीव का?
ए बाबा ते ना आधीच हे सांगलं, ते घरी गेल्यावर दावा आणतो मला नगवा. तू झाला शेवटा तुला नुसतं खायचंच पडतंय. जा कुठं जाते ते माया मागे मग जा.
जातो बा, जातो बस.
ए चिमुकली काय तू तिकडे मागे आले तिथे माया मागे. आलो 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 आलो.
आईला ती नक्की ढोल्याच हाय वाटायला, ढोल्याच्या ढेरीचा आवाज आला, त्याला भूक लागली असेल, इथंच असेल ते सुकाळी. तर त्या धरणार म्हणजे धरणार आज कसं वेगळं पहिली आणायचे त्याच्यावर.
हाय हाय ढोली हाय कुठं जाणार आहे माझ्या पसले ना
बापरे, मला या ना आता जेवून आलो की रे, दोन समोसे खाऊ देतो रे. चला आता अरे ऋषी भाऊ आला की रे, आता भूक लागली होती. चल पहिली आणते आता आपल्या हॉटेलला. आता लपा हे काही सांग.
जय मला गण तुझं आणखीचा रूप गेलास का तुझी वाजी तू चांगली घंटी. मावशी ते मावशी इकडे लेकरं गेलेत का? हो मावशी इकडे लेकरं गेलेत का?
नाहीत नाही.
बरं बरं मी जातो मग.
आई मम्मी गेलो मी. अरे बापू गेलो रे.
मला गणितच का पहिली जया पहिली मला गणवा निघालतास बायाचा रोल घेऊन होय? मी लय शान आवडतो तुझ्या.
अरे जाऊ दे रे भाऊ, ऋषी भाऊ, जाऊ दे, जाऊ दे.
हा पोरं कोणी गेले सांगतोस का?
अरे मी कसं सांगेल भाऊ?
सांग रे भाऊ पहिले का ना.
अरे नाही रे भाऊ.
नाही का मग तुझ्या पहिलीच मग आता काय ह्या घरात लपले असते रे नेमकं वाटायला तसं मला. हे मला गडवाय बघाले मी लोकांचे लपडे तर पकडलावून हे माझ्या शानू चिलर आहे माझ्यापाशी.
आईला मला आद्यानं हाकून लावले का? आद्याला सांग, ऋषाला सांगतो, आद्यावर पहिलीच घाल. त्यानं माझ्या नादी लागते का? चला हे बघतो. मी बी उगा हो मग आज सकाळी एक तांबे पेला उगा हाव का मी?
मायला कुठे गेले वाटतं हे पोरं दिसणार आले.
अरे भाऊ ऋषी आले जा की धप्पा दे.
नग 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 हा नग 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 नग.
नाही ना भाऊ देऊन ये की नाही जा दे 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 भाऊ दे जा.
दुसरी
मला भुलट्या आद्यामुळे बसलो बघ.
आद्या भावानं सांग गोष्ट रे कुठे आहे आद्या?
ए मला दुसऱ्या कसं सांगू मी?
सांग की भाऊ सांग की प्लीज.
माहित नाही कुठे गेली की.
नेमकं इकडेच असेल या बोळीतच असेल त्यानं. आई अरे कुठं गायब झालं? नाही मला पोरं काय स्वतःच देणार आहे तू हा? कुठं गायब व्हायला की जाऊ दे नका पुढे जाऊन बघू असं ते काय
त्यामुळे बसलो. जाऊ दे, माझ्या पहिली तरी आहे नाही वाचलो मी. आता भाऊ आला नाही.
तू काय तू असे धंदे करायला मी चालू घरला मग जा मग मी चालू घरला.
नको नको भाऊ, सांग ना सांग ना सांग ना सांग ना सांग ना सांग ना सांग ना.
उगा तुम्हाला येडच करायलास का? सांग की भाऊ आद्या भाऊ कुठे आहे भाऊ सांग की माझ्या गवसन आले तर भाऊ सांग की.
आता काय सांगू मी? नाही, माझ्या दुसऱ्या मी सांग ना.
चल निघ सुकाय जा माझं मला हडकितो. सांग ना सांग काय रे तू तुम्हाला कडे थांब.
आले भाऊ आला नाही.
बरं कुठं जाणार आहेस तू पळून पळून? आयला नक्की पोरं इकडल्याच गलीला असतील की त्यांना इतकी तरमळ करायला नेमकं इकडेच पोरं असतील. खरे मला इकडेच हुडका लागणार आहे आता. नक्की या जुंजरातच असतील कडे लय हाला आहे जुंजरा. नक्की ह्याच्यातच असतील. आयला आई काय डवसलं काय टोचलं माझ्या गावात? आई छाया तू सुकाळीच्या तू आजच आहेस का सुकाळीच्या? हा शिवम तिसरी शिवम बाहेर शिवम बाहेर नाही तू मला डवसाला हवे सुकाळी छो मला डवसाला तुम्ही सुकाळीच्या तू आजू काशी काम थांब तू सुकाळीच्या थांब.
हा आईला छाया घटलं समजेच घटले. आता मीच राहिला सकाळच्या घरातले पण थपा देतो. कुठे गेले बघतो तिच्या.
ढगाला लागले कळ, पाणी ठेम ठेम गळ.
हा आईला
ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. अरे बापू, सुगंधा लय दिवसाला बाहेर गेला नाही वाटाले. सुगंध आली बुवा. अरे बा, आज डाव हाणता असो.
चौथी आल्या बाबा, चौथी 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 आल्या
ए बाबा
उशाला आद्यानं सुकळीच्यानं डाव फिसकली. आज होता डाव.
तात्या धरून दाबून धरा असलं का?
चौथी. नमस्कार मित्रांनो आणि माय बहिणींनो, आजचा लपाछपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट मध्ये सांगा.
सबस्क्राईब करा,
लाईक करा
शेअर करा, घंटी वाजवा.
आणि त्या व्हिडिओ मध्ये तोवर भेटू. जय श्रीराम, जय श्रीराम.